नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या अभ्यास करत बसलेली असते आणि तेवढ्यात दरवाजा नॉक होतो. काव्या दरवाजा उघडून बघते तर तिचं जेवणाचं पार्सल आलेलं असतं. काव्या म्हणते, हे मी नाही ऑर्डर केलंय. तो माणूस म्हणतो, हाच पत्ता आहे आणि बिलसुद्धा पे केलंय. काव्या विचार करत असते की हे कोणी पाठवलं असेल. तेवढ्यात तिथे अनिशा येते. अनिशा म्हणते, अगं मीच ऑर्डर केलं होतं तुझ्यासाठी सरप्राईज म्हणून. काव्या ती पार्सल घेते आणि दरवाजा लावून घेते. काव्या अनिशाला विचारते, अनिशा काय मागवलंयस तू? अनिशा म्हणते, गोड मागवलंय. काव्या म्हणते, गोड? अगं किती वेळ झालाय, मला असंच वाटत होतं काहीतरी गोड खावं, पण काय मागवलंय? अनिशा म्हणते, तूच बघ ना काय मागवलंय ते. काव्या ते पार्सल बघते आणि त्याला त्याच्यामध्ये रसगुल्ले दिसतात. ते रसगुल्ले बघून काव्याला जीवाची आठवण येते. काव्या तो डबा आपटून बाजूला ठेवून देते. अनिशा म्हणते, अगं काय झालंय काव्या, तो डबा असा का आपटलास तू? काव्या म्हणते, अख्ख्या जगात तुला गोड म्हणून हेच सापडलं होतं का? मला रसगुल्ला अजिबात आवडत नाही. अनिशा म्हणते, अगं असं का बोलतेस तू, रसगुल्ला तर तुझा फेवरेट होता ना? काव्या म्हणते, होता, आता नाहीये. मला रसगुल्ला सुद्धा आवडत नाही आणि जीवा सुद्धा आवडत नाही. खरंच अनिशा तू आहे ना खूप विचित्र आहेस, का केलंस तू, सगळा मूड खराब करून टाकलायस. काव्या जात असते आणि अनिशा तिचा हात धरते. अनिशा म्हणते, हेच मला हेच बघायचं होतं काव्या, मला माहिती आहे ना जीवाला सुद्धा रसगुल्ला खूप आवडायचा आणि म्हणूनच मी मुद्दाम ऑर्डर केला. काव्या म्हणते, अनिशा का? अनिशा म्हणते, मला बघायचं होतं की तू खरंच मूव ऑन झाली असशील ना तर तू तो रसगुल्ला बघितल्यावरती आवडीने खाशील म्हणून मी केलं होतं. पण काव्या अगं कसलं काय, अगं रसगुल्ला बघितल्यानंतर तू विचित्र तोंड केलंस आणि चिडचिड करायला लागलीस तू. अगं तू जर हे असं केलंस ना तर काय डोंबल्याची मूव ऑन झाली आहेस का? काव्या असं फोटो डिलीट करून लॉकेट तोडून काहीही होत नाही. काव्या जर तुला खरंच मूव ऑन व्हायचं असेल ना तर हा रसगुल्ला खाच. आपल्या पास्टमुळे आपला प्रेझेंट बिघडवायचा नसतो, त्याची चव बिघडवायची नसते. कळतंय ना तुला काव्या मी काय म्हणते ते? काव्या म्हणते, अनिशा बोलणं खूप सोपं आहे पण करणं तेवढंच अवघड आहे. अगं मी प्रयत्न करते ना, प्रयत्न करतच नाही असं नाही आहे. तू बघ एक दिवशी हे रसगुल्ले बघून माझ्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल, पण आता माझ्या डोळ्यात पाणी येईल असं काही वागू नकोस, तू काही करू नकोस. मी माझी चव बदलण्याचा प्रयत्न करते पण त्यासाठी थोडा वेळ लागेल. काव्या उदास बसून त्या रसगुल्ल्यांकडे बघत राहते. तर इकडे मानिनी आपल्या रूममध्ये येते. ती एका बोर्डवरती नंदिनी, जीवा, पार्थ, काव्या यांची नावं लिहिते आणि तिने जे नोटीस केले प्रत्येकाचं बोलणं वागणं ती त्या बोर्डवरती लिहून काढत असते. मानिनी म्हणते, या सगळ्यांचा नक्की प्रॉब्लेम काय आहे ना ते मला शोधून काढायलाच हवं, पण याबद्दल विक्रमला काही कळता कामा नये. हे आता मला माझंच करावं लागेल. ही शोध मोहीम आता माझी मलाच सुरू ठेवावी लागेल. यांच्या मनात नक्की काय चालू आहे ना आता मी ते शोधून काढणारच. मानिनी त्या तिघांचाही विचार करत असते. पार्थवरती तर संशय घेण्यासारखं काही नाही, पण नंदिनी, काव्या, जीवा यांचं नक्कीच काहीतरी चालू आहे असं तिला वाटतं.
तर इकडे नंदिनी हॉलमध्ये झोपायला येते. नंदिनी मनात म्हणते, I hope सगळे झोपलेले असतील, रम्या, वसू आत्या, आई कोणी बाहेर यायला नको. नंदिनी एकदा सगळीकडे नजर फिरवते आणि ती झोपणार असते. तेवढ्यात दरवाजा उघडायचा आवाज येतो. नंदिनी टीपॉय खाली सगळं लपवते आणि असं दाखवते की ती मोबाईल खेळते. विक्रम आतमध्ये येतो. विक्रम म्हणतो, नंदिनी अगं एवढ्या रात्रीपर्यंत जागी, झोपायचं नाही तुला? नंदिनी म्हणते, नाही झोप लागत नव्हती, म्हटलं एखादं पुस्तक वाचावं म्हणून मी आले होते. विक्रम म्हणतो, काव्या माहेरी गेली आहे ना? नंदिनी म्हणते, हो बाबा, पण सॉरी, तिचं हे अचानक असं वागणं, निघून जाणं मला पण पटलेलं नाही आहे. विक्रम म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही. आणि हे बघ नंदिनी, अगं सगळी मुलं एकसारखी नसतात, काही शहाणी असतात तुझ्यासारखी आणि काही काव्यासारखी असतात. अगं देवाने बनवतानाच आपल्याला एकसारखं बनवलेलं नाही आहे, मग माणसाने काय एकमेकांसारखं वागायचं? पण हे बरं आहे हा की पार्थची बायको गेली आणि पार्थ जरा शांत आहे. अगं जीवाची बायको जर गेली असती ना घर सोडून तर जीवाने तर अख्खं घर डोक्यावरती घेतलं असतं. पार्थ कसा आहे, एकदम शांत डोक्याचा. हा असा फरक असतो सगळ्या माणसांमध्ये. चला आता लेक्चर पुरे झालं, परत तू म्हणशील की बाबा आल्या आल्या लेक्चर द्यायला सुरुवात केली. बरं आमची बायको आहे ना जागेवर? नंदिनी म्हणते, हो आहेत, रूममध्येच आहेत. विक्रम म्हणतो, बरं मी आता जातो आणि आधी पार्थला भेटतो, त्याची बायको माहेरी गेली ना, त्याच्याशी थोडं बोलून येतो. विक्रम पार्थकडे जातो. नंदिनी इथे म्हणते, अरे बापरे, आता बाबा तर तिथे पार्थच्या रूममध्ये गप्पा मारायला गेलेत, आता बाबा त्यांच्या रूममध्ये जाईपर्यंत मला काही झोपता येणार नाही. ठीक आहे, पण आता काही पर्याय नाहीच आहे. नंदिनी तिथेच पुस्तक वाचत बसलेली असते. तर इकडे पार्थ आपल्या रूममध्ये असतो. काव्याचं लोशन तो उघडून त्याचा वास घेतो. त्याला काव्याची आठवण येते. त्या वासाने पार्थला वाटतं की काव्या इथेच रूममध्ये आहे. तो स्माईल करून काव्याचा विचार करत असतो आणि तेवढ्यात तिथे विक्रम येतो. विक्रम पार्थला विचारतो, काय पार्थ, काय चाललंय? पार्थ म्हणतो, कुठे काय, काही नाही चालू. विक्रम त्याच्या गालाला लावलेले लोशन बघतो आणि त्याला म्हणतो, हे काय? पार्थ म्हणतो, नाईट क्रीम आहे बाबा, ते ते काव्याचे आहे, काव्या इथे विसरून गेलेत ना, पण बाबा हे असं नसतं लावायचं, हे हाताला असं लावायचं असतं. विक्रम म्हणतो, अरे पार्थ मला कळतंय बायकोची आठवण येते म्हणून तिचं क्रीम असं तू हाताला लावून घेतोयस. पार्थ लाजत असतो. पार्थ म्हणतो, नाही हो बाबा, काहीच नाही तसं. विक्रम म्हणतो, नाही, अरे हो म्हण. पार्थ लाजत त्याच्याकडे बघतो. विक्रम म्हणतो, अरे पार्थ तुला माहिती आहे का, तुझी आई माझ्यावरती रागावून अशी माहेरी जायची ना, बॅग भरायची, तेव्हा मी हळूच तिच्या बॅगेतलं परफ्यूम काढून घ्यायचो. पार्थ विचारतो, का, कशासाठी? विक्रम म्हणतो, अरे तुझी आई माहेरी जायची आणि त्यानंतर मी ते परफ्यूम मुद्दाम माझ्या शर्टवरती लावून घ्यायचो, स्प्रे करून घ्यायचो. पार्थ विचारतो, कशासाठी बाबा ते? विक्रम म्हणतो, अरे तुझी आई माझ्या आसपास आहे असं वाटायचं ना मला त्यामुळे. पार्थ म्हणतो, बाबा काय? विक्रम म्हणतो, मला बोलतोयस तू? अरे तू पण तेच करतोयस. काय बायकोची आठवण येते ना? पार्थ म्हणतो, हो येते. विक्रम विचारतो, अरे बायकोची आठवण येते ना, मग पुढचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय?
पार्थ विचारतो, म्हणजे म्हणजे काय करायचं, मला काय माहिती? विक्रम म्हणतो, अरे तुझी आई जेव्हा रुसून माहेरी जायची ना त्यावेळेस मी पोस्टमन, भाजीवाला, दूधवाला, अरे काय काय बनून जायचो. पार्थ म्हणतो, बाबा कमाल आहात तुम्ही. विक्रम म्हणतो, तो तर आहेच रे मी, पण मी तुला सांगतो की आपल्या रुसून माहेरी गेलेल्या बायकोला जो चोरून भेटायला जातो ना तोच जगातला बेस्ट नवरा असतो. पार्थ म्हणतो, बाबा खरंच आई लकी आहे हा, तुमच्यासारखा नवरा भेटला. विक्रम म्हणतो, आता तुला कळलंच ना काय करायचंय ते. विक्रम निघून जातो. इथे पार्थ काव्याचं नाईट क्रीम हातात घेऊन ते क्रीम बघत राहतो. तर इकडे अनिशा झोपलेली असते आणि काव्या अभ्यास करत बसलेली असते. अनिशा घोरत असते. काव्या म्हणते, अनिशा पण घोरते, तिकडे पार्थ पण घोरत असतात. सगळे पार्थ देशमुखांसारखी माणसं का माझ्या राशीला आली आहेत? काव्या अनिशाकडे बघत असते आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजते. काव्या म्हणते, आता कोण आलंय? या अनिशाने अजून काही ऑर्डर केलं नसेल ना? काव्या अनिशाला उठवते आणि तिला विचारते, अनिशा तू काही ऑर्डर केलंयस का? अनिशा म्हणते, नाही ग, मी नाही काही ऑर्डर केलेले, आता मी काही ऑर्डर वगैरे करत नसेल, झोपू दे मला. काव्या विचार करते की कोण आलं असेल. दारावरची बेल पुन्हा पुन्हा वाजते. काव्या धावत जाऊन दरवाजा उघडते आणि समोर फुल्ली पॅक्ड एक माणूस असतो. त्याच्या हातामध्ये पार्सल असतं. काव्या विचारते, ही ऑर्डर कोणी केली आहे? तो माणूस म्हणतो, कोणीतरी आर्किटेक्ट बोका आहे, त्याने पाठवले. काव्या म्हणते, आर्किटेक्ट बोका म्हणजे पार्थच असेल, हे त्यांना कोणी करायला सांगितलं होतं? काव्या म्हणते, ऐका ना, मला हे नकोय, तुम्ही परत रिटर्न घ्या हे. तो म्हणतो, हे घ्यावं लागेल तुम्हाला, पेड ऑर्डर आहे. काव्या म्हणते, मग तुम्ही खाऊन टाका. पार्थ म्हणतो, तुम्ही खाऊन टाका, मी नाही खाणार आहे. काव्या म्हणते, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? पार्थ म्हणतो, माझी बायको माहेरी गेली आहे, त्यामुळे मी काहीच खाणार नाही आहे. काव्या म्हणते, काय वाटेल ते काय सांगता हो मला? पार्थ म्हणतो, माझी बायको माहेरी गेली आणि बायको जेव्हा माहेरी जाते तेव्हा आम्ही गोडधोड खात नाही. तुमच्या आर्किटेक्ट बोक्याने पाठवले ना, घ्या खा तुम्ही. माझी आई म्हणते, प्रेमाने पाठवलेलं प्रेमापेक्षा सुद्धा गोड असतं. काव्याला डाऊट येतो की हा पार्थच असेल. काव्या त्यांचं तोंड बघायला लागते. पार्थ आपलं तोंड लपवतो. पार्थ म्हणतो, माझं तोंड बघू नका, आता हे घ्या पटकन, घ्या म्हटलंय ना तुम्हाला. काव्या म्हणते, माझ्याशी ओरडून का बोलताय तुम्ही, या आवाजात का बोलताय? पार्थ म्हणतो, घ्या आता हे. काव्या ते घेते. ती म्हणते, झालंय ना, जा तुम्ही. काव्या त्याला बाहेर काढते आणि दरवाजा लावून घेते. पार्थ म्हणतो, वा, बाबांची आयडिया वर्क झाली, म्हणजे मी काव्याला भेटलं सुद्धा आणि त्यांना कळलं सुद्धा नाही, मी माझ्या हातातली वस्तू सुद्धा त्यांना दिली. तेवढ्यात पार्थचा फोन वाजतो. पार्थ फोन बघतो, त्याच्यावरती नाव असतं फिसकारलेली मांजर. काव्याने फोन केलेला असतो. काव्या दरवाजा उघडते आणि पार्थकडे बघत राहते. ती फोन कट करते. काव्या म्हणते, एक्सक्यूज मी. पार्थ पटकन टोपी घालतो आणि विचारतो, मी का? काव्या म्हणते, हो तुम्हीच, आता इथे दुसरं कोणी आहे का? तुमची टोपी बाजूला घ्या जरा. पार्थ म्हणतो, नाही नाही काढू शकत टोपी, मानाची टोपी आहे ती अशी बाजूला काढता येत नाही. काव्या म्हणते, मग मास्क काढा, मला तुमचा चेहरा बघायचा आहे. पार्थ म्हणतो, नाही, तोंडाचा मास्क पण नाही काढू शकत.
काव्या म्हणते, तुम्ही असं ऐकणार नाही ना? काव्या स्वतःच्या हाताने त्याचा मास्क बाजूला करते. पार्थ लहान बाळासारखा स्माईल करत तिच्याकडे बघतो. काव्या त्याची टोपी काढून खाली फेकते आणि त्याला विचारते, हे काय आहे सगळं? पार्थ, तुम्ही आत्ता यावेळी या अशा अवतारात इथे काय करताय? पार्थ म्हणतो, अहो तुमचं तोंड गोड करायचं होतं म्हणून मी इथे आलो होतो. पार्थ आतमध्ये येतो. काव्या विचारते, या अशा अवतारात आलात का तुम्ही? पार्थ म्हणतो, मी साध्या अवतारात आलो असतो ना तर तुम्ही मला आतमध्ये सुद्धा घेतलं नसतं, म्हणून मी असं आलो. काव्या म्हणते, कमाल आहात तुम्ही, तुम्ही आहे ना हे घेऊन जा, मला नकोय, मला नाही खायचंय. पार्थ म्हणतो, अहो हे सरप्राईज आहे आणि सरप्राईज घ्यायचं असतं, ना करायचं नसतं. काव्या म्हणते, अहो तुम्हाला या वेळेला इथे कोणी बघितलं म्हणजे काय वाटेल? पार्थ म्हणतो, आपलं लफडं आहे का? अहो आपलं लग्न झालंय आणि कोणी बघितलं जरी ना तरी म्हणते, अरे वा पार्थ, आपल्या बायकोसाठी एवढ्या रात्रीचं गोड घेऊन आलात, किती गोड. काव्या म्हणते, विचित्र आहे विचित्र सगळं. पार्थ म्हणतो, विचित्र वगैरे बोलू नका, मी माझ्या बाबांची प्रथा पुढे नेतोय. तुम्हाला माहितीये बाबा आईला भेटायला दूधवाला भैया बनून जायचे आणि मी तुम्हाला भेटायला हा असा डिलिव्हरी बॉय बनून आलोय. काव्या म्हणते, पार्थ मला हे सगळं नाही आवडते, प्लीज. पार्थ म्हणतो, तुम्ही ते ओपन तरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही मला घरात घेतलं ना तर मलाही खूप आवडेल. पार्थ आत जात असतो. काव्या थांबवते. काव्या म्हणते, एक मिनिट हा, मी तुम्हाला या वेळेला आतमध्ये येऊ देणार नाही. पार्थ म्हणतो, अहो मी तुमच्यासाठी एवढे घेऊन आलोय, कमीत कमी कॉफी तरी द्या ना हो. काव्या म्हणते, दूध संपलंय. पार्थ म्हणतो, चहा? काव्या म्हणते, चहा पावडर नाहीये. पार्थ विचारतो, सँडविच? काव्या म्हणते, ब्रेड खराब झालेत. पार्थ विचारतो, फराळ किंवा खाऊ? काव्या म्हणते, आता तुम्ही माझं डोकं खाऊ नका हो, तुम्ही निघा इथून. काव्या पार्थला हकलत असते आणि तेवढ्यात तिथे शारदा येते. शारदा मोठ्याने ओरडते आणि काव्याला म्हणते, काव्या काय करतेस तू? शारदा पुढे येते आणि पार्थला बघते. ती म्हणते, पार्थ तुम्ही? पार्थ शारदाचे पाया पडतो. शारदा म्हणते, अहो इथे असे काय उभे आहात तुम्ही, आतमध्ये या. पार्थ म्हणतो, आतमध्ये बोलवतायत. पार्थ स्माईल करत आतमध्ये येतो. काव्या त्याच्याकडे बघत राहते. तर इकडे नंदिनी सोफ्यावरती झोपलेली असते. नंदिनीच्या हातातलं पुस्तक खाली पडतं, तिचा हातही खाली पडतो आणि तेवढ्यात तिथे जीवा येतो. जीवा पटकन ते पुस्तक धरतो, ते बाजूला ठेवतो आणि जीवा नंदिनीच्या अंगावरती पांघरून टाकतो. तो आपला हात बाजूला घेतो, आपला हात बाजूला घेत असतो आणि नंदिनीच्या ओढणीचा धागा त्याच्या घड्याळामध्ये अडकतो. जीवा नंदिनीकडे बघत राहतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवाने नंदिनीसाठी एक लेटर लिहिलेलं असतं. जीवा ते लेटर वाचतो आणि आपल्या मनामध्ये जी घालमेल चालू आहे ती नंदिनीशी बोलायचं त्याने ठरवलेलं असतं. तो त्यातलं सगळं लिहितो, ते वाचतो आणि नंदिनीला ते लेटर देतो. तर इकडे पार्थ निघालेला असतो. तो काव्याचा निरोप घेतो आणि काव्याला पेस्ट्री खायला सांगतो. काव्या म्हणते, मी ती पेस्ट्री खाणारच नाहीये, मला रात्रभर जागून अभ्यास करायचा आहे, त्यात माझा तर चष्मा पण नाहीये माझ्याकडे. पार्थने तिचा चष्मा आणलेला असतो, तो चष्मा देतो.
तर इकडे जीवाने लेटर लिहिलेलं असतं आणि बेडवरती ठेवून तो निघून गेलेला असतो. नंदिनी आपलं सगळं आवरायला रूममध्ये येते आणि तिच्या हाताला ते लेटर लागतं. नंदिनी ते लेटर वाचते.